हे पहा, जाडे पोहे आहेत. या जाडे पोह्याचा आपण तळून चिवडा तयार केलेला आहे. ही रेसिपी कशी केली कशी नाही त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला चालू करू.
Hi YouTube family, Rani Dahifale ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा, आज आपण पोह्याचा चिवडा करणार आहोत. पोहे तळून घ्यायचे आहेत. जाडे पोहे आहेत. आपण जे नाश्त्यासाठी पोहे बनवतात ते पोहे आहेत. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालंय का चेक करून पाहू. हे पहा, तेल मस्तपैकी आपलं गरम झालेलं आहे. तर आपल्याला ते पोहे टाकून तळून घ्यायचे आहेत. हे पहा, मी अशी चाळणी आणि टोपलं घेतलेलं आहे. तेल खूप छान गरम झालेलं आहे. त्याच्याकरता पोहे टाकल्या टाकल्यास मस्तपैकी असे तळून वरती येत आहेत. पहा, मस्तपैकी असे आपले पूर्ण पोहे आपण तळून घेतलेले आहेत. काही शेवटीचा घणा राहिलेला आहे ते पण आपण तळून घेत आहोत.
हे पहा मस्तपैकी हे पोहे तळून घेतलेले आहेत आणि तेलामध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत तळण्यासाठी. हे पहा, कारण की आपल्याला या तळलेल्या पोह्याच्या चिवड्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत. आणि ते हे पहा मसाल्यामध्ये मी मीठ घेतलेलं आहे, हळदी पावडर, लाल तिखट आणि वाटून जिऱ्याची पूड घेतलेली आहे. जिरे थोडेसे हलकेसे भाजून घेतलेले होते मी आणि मग वाटलेले आहेत. हे पहा शेंगदाणे मस्त तळल्या गेलेले आहेत. हे सर्व वस्तू टाकल्यानंतर हे पहा आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्त्याशिवाय आपल्या चिवड्याला काही चव नाही, त्याच्यासाठी कढीपत्ता मस्तपैकी खरपूस असा तळून घ्यायचा. आपण जर म्हणजे चाळणीत घेतला असा झऱ्याचं खळखळ वाजल्या गेला पाहिजे तेव्हाच तुम्ही तुमचा कढीपत्ता काढा. कढीपत्ता तळायला काही वेळ लागत नाही, पटकन तळला जातो कढीपत्ता. खूप छान असा या कढीपत्त्याचा वास येत आहे तळल्या गेल्यानं. आणि हे पहा आता आपण एकदा हे मिक्स करून घेऊ.
हे आपण मसाले काढले होते ते मसाले आता आपण या चिवड्यामध्ये टाकून घेऊ. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा, कारण लहान लेकरं खातात, त्याच्यानुसार कमी जास्त लाल तिखट करू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार. मग मस्तपैकी असा चिवडा हे मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. ऊन खूप पडत आहे तर गरमी पण होतच आहे. हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला नक्कीच मला कमेंट करून सांगा, आमच्या ह्या ह्या ठिकाणी या या गावापर्यंत पोहोचला म्हणून. हे पहा मस्तपैकी आपला पोह्याचा चिवडा तळलेला तयार झालेला आहे आपला पोह्याचा चिवडा. यूट्यूब फॅमिली व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला ह्या पोह्याच्या चिवड्याची रेसिपी कशी वाटली ते पण सांगा. चला तर मग बाय, भेटू अशाच नवीन एखाद्या ब्लॉगमध्ये.